नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. एका स्पेशल इव्हेंटसाठी आम्ही आलेलो आहोत मिनियापोलिसमध्ये. तुम्हाला माहिती आहे की अ, हे राजधानीचं ठिकाण आहे मिनेसोटाच्या आणि रस्ते ब्लॉक केलेले आहेत आणि इथं एक सगळ्यात मोठ्या डिनर पार्टीचा असा इव्हेंट आहे. दोन हजार लोकांची एका वेळी डिनर पार्टी आहे आणि एक मोठ्याच्या मोठ्या रस्त्यावर डिनर टेबल त्यांनी अरेंज केलेला आहे. डिनर दोन ऑर समथिंग असं काहीतरी याचं नाव आहे, मी तुम्हाला पुढे सांगेन नीट व्यवस्थित अ, वाचून वगैरे. आणि इथे आहे आपल्या ज्योतीचा फूड ट्रक, त्यामुळे इथं इथल्या माणसांसाठी आज अ, आपल्या भारतीय जेवणाची मेजवानी आहे. भारतीय पूर्णतः म्हणता येणार नाही कारण तिनं थोडंसं ते फ्युजन टाईप असं केलेलं आहे आणि ती थ्री कोर्स मील असणार आहे हे, ॲपेटायझर, मेन कोर्स आणि डिझर्ट असा थ्री कोर्स मेजवानी अशी ही असणार आहे. आणि आम्ही का आलोय तर ज्योतीला थोडीशी मदत हवी होती आणि त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि सगळे जे खाणारी माणसं आहेत तर ते सगळे अमेरिकन्सच आहेत. तर आता हा इव्हेंट अजून सुरू व्हायला थोडा वेळ आहे, तोपर्यंत मी तुम्हाला इथली कशी व्यवस्था आहे ती दाखवते. हे मिनियापोलिसमधलं असंच एक अ, रस्त्याच्या शेजारचं छान ठिकाण आहे आणि बसायला वगैरे किती छान त्यांनी अ, अ, ती अरेंजमेंट केलेली आहे. मध्ये कारंजा आहे, फुलं इतकी सुंदर साईडनी सगळी लावलेली आहेत. हे डाऊनटाऊन खूप छान आहे. आमचं फार कमी वेळा इकडे येणं होतं, पण जेव्हा कधी येतो तेव्हा कधी कधी हे डाऊनटाऊन आवडतं सुद्धा, कधी कधी आवडत नाही सुद्धा. पण आज आवडलंय कारण आज खूप छान वाटतंय, समरमध्ये आलं त्यामुळं मे बी. तर हा इथे रस्त्याच्या मधोमध बरोबर आपला मडी टायगर फूड ट्रक उभा आहे. इकडं आपण सर्व करणार आहोत. खूप रस्त्याच्या त्या टोकापर्यंत टेबल्स आहेत.
संयोजकांनी आधीच ते टेबल खुर्च्या वगैरे मांडून दिलेल्या आहेत, पण आपल्या आवडीनुसार आपण सजवायचं आहे टेबल. तर ज्योतीनी इथं टी लाईट्स ठेवलेले आहेत. पलीकडे एक दुसरं रेस्टॉरंटचे टेबल दिसत आहेत, त्यांनी फुलं वगैरे ठेवलेली आहेत. पण टेबल मुळातच छोटं आहे, समोरासमोर माणसं बसणार, त्यामुळं खूप जास्त वस्तू त्याच्यावर मांडल्या तर प्लेट्स कुठे ठेवणार. या बाजूनी मी थोडंसं बघायला सुरुवात केलेली आहे की बाकीच्या रेस्टॉरंट्सची किंवा फूड ट्रक्सची कशी अरेंजमेंट आहे. तर त्यांनी साईड वॉकवर त्यांचे त्यांचे टेबल मांडलेले आहेत, ज्या ज्याच्यावर ते त्यांचं फूड ठेवतील आणि मग तिथून ते सर्व करतील. पण आपल्याला बरोबर मध्ये जागा मिळाल्यामुळं आपल्याला ट्रकच्या समोरच किंवा ट्रकमधूनच डायरेक्ट आपल्याला प्लेट प्लेटिंग करून मग ते सर्विंग करता येणार आहे.
इव्हेंट साडेपाचला सुरू होणार असला तरी इथं माणसं मात्र सव्वा चार पासूनच आलेली आहेत. हे दोघं जण तर सव्वा चारला आलेले आहेत. इथं मिनियापोलिसमध्ये आल्यावरच या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स वगैरे बघायला मिळतात. मिनियापोलिस सेंट पॉल याला ट्विन सिटीज असं म्हणतात, कदाचित तुम्हाला माहिती असेल. आणि हा रस्ता इतका गजबजलेला असतो, पण फक्त या इव्हेंटसाठी त्यांनी तो सगळा बंद केलेला आहे आणि वळवलेली आहे वाहतूक. इकडच्या साईडला सुद्धा इव्हेंट आहे, तो ट्रक दिसतोय ना त्याच्या पलीकडे सुद्धा आहे. मी तुम्हाला नंतर जाऊन तिकडचं सुद्धा दाखवेन टेबल्स वगैरे.
चांगला मोठा इव्हेंट केलाय त्यांनी हा. मीडिया कव्हरेज वगैरे सगळं आहे. मगाचपासून आम्हाला दिसत आहेत न्यूज चॅनल्सचे प्रतिनिधी, हे सगळं हा इव्हेंट कव्हर करतायत ते. इथे सुद्धा त्यांनी कॅमेरा वगैरे लावलाय. आज या इव्हेंटचा मेनू आहे तो हा असणार आहे. ॲपेटायझर म्हणून स्मॅश पोटॅटो चाट आहे, म्हणजे थोडक्यात आपली आलू टिक्की चाट टाईपच तेच ॲक्च्युली, पण नाव मी तुम्हाला सांगितलं तसं थोडंसं फ्युजन करण्याचा प्रयत्न. फिशरमन्स प्लेट जी आहे नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी, म्हणजे भात मासे आणि करी अशा टाईप. आणि फार्मर्स प्लेटमध्ये आहे व्हेजिटेरियन लोकांसाठी टोफू, म्हणजे फिशच्या ऐवजी फक्त टोफू आणि बाकी लेमन राईस आणि करी. आणि डिझर्टमध्ये फालुदा चीज केक आहे. असा हा आजचा मेनू आहे. आणि हा सगळा मेनू इथं खूप विचार करून ठरवायला लागतो, लोकांच्या इथल्या आवडीनिवडी विचारात घेऊन ठरवलेला मेनू आहे आणि त्याच्यावर खूप दिवस काम चाललेलं असतं, बऱ्याचदा त्याच्या ट्रायल्स झालेले असतात आणि मग ठरवलेला हा मेनू आहे. आता सगळे गेस्ट आलेले आहेत, सगळे म्हणजे जेवढे ठरलेले होते, म्हणजे पन्नास तिकीटं होती आपल्या ट्रकसाठी आणि ती सोल्ड आउट झालेली होती. तर आणि हा म्हणजे आधी बुकिंग करण्याचाच इव्हेंट होता. ही सगळी माणसं आधी तिकीट काढून आलेली आहेत आणि आता अपेटायझर यांना सर्व करायचा आहे. आज ज्योती खूपच बिझी आहे, त्यामुळे तिच्याशी बोलता येणार नाही. मी जेवढं तिला डिस्टर्ब न होता फिल्मिंग करता येईल तेवढं फिल्मिंग करते आहे, कारण उगीच तिला अडथळा यायला नको आपल्या फिल्मिंगमुळं. इथं हा ड्रोन सुद्धा हा सगळा इव्हेंट कॅप्चर करतोय.
डिनर do not असं या डिनर पार्टीचं नाव आहे आणि जवळपास चाळीस फूड बिझनेस आज याच्यामध्ये सहभागी होणार आहेत, लोकांना आपलं जेवण देणार आहेत.
<laughs> ड्रोनला हाय करतायत. तर सर्विंग स्टार्ट होत आहे. तर पहिला ट्रे आमचा जातोय आता. तिथं ठेव, तिथं ठेव. थांब बिलवा, थांब.
थोड्याच दिवसांपूर्वी म्हणजेच सत्तावीस ऑगस्टला एक खूप वाईट घटना घडली याच शहरात. शाळेत गोळीबार झाला आणि तुम्ही ती घटना कदाचित बघितली पण असेल, टी व्हीवर वगैरे ऐकलं असेल त्याविषयी. तर याचा डिटेल व्हिडिओ करायचा आहे मला. खूप काळी बाजू आहे ही Amerikeची, सगळ्यात वाईट बाजू आहे अशा प्रकारचे शाळेतले गोळीबार.
सगळेजण आता पहिल्यांदा ॲपेटायझर एन्जॉय करतायत. मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसं आलू टिक्की चाटच आहे हा. त्याचं स्मॅश पोटॅटो असं नाव दिलेलं आहे त्याला. थोडक्यात ही मोठीच्या मोठी पंगत आहे, दोन हजार माणसांची पंगत असं आपण म्हणू शकतो. आणि तेही याच एका रस्त्यावर नाही तर पलीकडच्या रस्त्यांवरचे सगळे मिळून असे दोन हजार.
आणि सगळेच फूड ट्रक्स आहेत असं नाही, इथे रेस्टॉरंट्स आहेत, तर त्या रेस्टॉरंट्सच्या बाहेर त्यांचे त्यांचे टेबल्स आहेत.
For Dinner du Nord. It is a dinner party for two thousand people in the heart of Minneapolis. Let's go see.
असं हे <laughs> कॅज्युअली असं एकदम त्यांचं कव्हरेज. अँडीने आता ॲपेटायझर्सच्या सगळ्या प्लेट्स गोळा केलेल्या आहेत. आणि वाटतं तितकं एखादा व्यवसाय चालवणं अजिबात सोपं नसतं, त्यातही हा जो बिझनेस आहे तो तर अजिबातच सोपा नाही आहे, कारण माणसांना वेळेत आपल्याला सर्विंग करता आलं पाहिजे किंवा मेनू आपला तसा पाहिजे. थोडी जरी चूक झाली तरी लोकांना ती आवडणार नाही चवीत वगैरे, त्यामुळं खूप प्रिसिजननी कुकिंग करायला लागतं आणि ज्योती ते करते सुद्धा. तर या बाजूला मी तुम्हाला म्हणाले की हा एक फूड ट्रक आहे आणि इथे सुद्धा सेमच पंगत सुरू आहे. थोडा मोठा घड्याळ आहे. अरे वा, या साईडला असं रस्त्याच्या बाजूला कारंजे वगैरे आहेत आणि पहिल्यांदाच मला वाटतं डाऊनटाऊनचा हा भाग आम्ही फिरून बघतोय. मस्तपैकी माणसं इथे जेवतायत आणि लाईव्ह म्युझिक सुद्धा आहे. परत आता तिकडचं सगळं बघून आपण आपल्या भागात आलो.
या शहराचे महापौर जॅकॉब फ्रे हे सुद्धा या पार्टीसाठी आलेले आहेत. ते आता लोकांशी बोलतात, कसा इव्हेंट वाटतोय तुम्हाला वगैरे. आणि एकूण सात ब्लॉकमध्ये आता सध्या ही पार्टी सुरू आहे. हा तुम्ही बघताय तो एक ब्लॉक आहे. अशी सात ठिकाणी सलग एकाच रस्त्यावर हे सुरू आहे.
आता आपलं इथं मेन कोर्सचं सर्विंग सुरू झालेलं आहे. यामध्ये मी मघाशी सांगितलं तसं एक व्हेज आहे, एक नॉनव्हेज आहे. व्हेजमध्ये टोफू आणि नॉनव्हेजमध्ये फिश. गडबडीत नेत आहेत त्यामुळं मला मला जवळून दाखवता येत नाही. मी आवीला म्हणतीये तू जेव्हा ट्रे घेशील ना तेव्हा मी जरा जवळून दाखवेल, कारण ते खूप टेम्पटिंग दिसतंय. ओके, एकदम तिनं मास्टर शेफ टाईप प्लेटिंग केलंय, मायक्रोग्रीन्स वगैरे वरून टाकून. जा जा जा.
I love it. I know, it's good. Is it fun?
आता आपले थोडेच सर्विंग राहिलेत आणि मग ते झाले म्हणजे यांचं खाऊन झालं की मग डिझर्ट. डिझर्टमध्ये तर चीज केक फालुदा आहे, फालुदा चीज केक, सॉरी उलटं बोलले. इथं आता लोकांचा मेन कोर्स सुद्धा खाऊन झालाय. हे सगळे प्लेट्स गोळा करतायत आणि आता लास्ट कोर्स. इथं खूप येणारी जाणारी माणसं विचारतात की आम्हाला आत्ता मिळेल का जेवण, कारण त्यांना टेबलवरचं जेवण एकदम टेम्पटिंग दिसतंय, पण त्यांना सांगावं लागतंय की नाही, याचं ॲडव्हान्स बुकिंग होतं आणि ऑलरेडी सगळे तिकीट सोल्ड आउट आहेत, त्यामुळं पुढच्या वर्षीपर्यंत त्यांना वाट बघावी लागेल या इव्हेंटची.
आता इथं फालुदा चीज केक सर्व होतोय. पहिल्या दोन कोर्सचंच मेन टेन्शन होतं, कारण त्याचं प्लेटिंग करायचं होतं. सगळे एक आणि एक एलिमेंट त्यातले त्यामध्ये प्लेटमध्ये आले पाहिजेत, सगळ्या प्लेटमध्ये मेन म्हणजे, आणि ते वेळेत सर्व झालं पाहिजे, कारण लोकांना जर सर्विंग टाईम जास्त असेल तर माणसं लगेच निगेटिव्ह रिव्ह्यू देतात. म्हणजे मला असं वाटतं की ते हे टेन्शनचं काम आहे की माणसांना फार वाट बघायला नाही लागली पाहिजे, तरीसुद्धा व्यवस्थित आपलं फूड प्रेझेंट झालं पाहिजे. पण हे कप्स तिनं आधीच तयार करून आणलेले होते, असेंबल करून.
आता आपलं डेझर्टसुद्धा सर्व करून झालेलं आहे आणि आपल्या ट्रकचं जेवण यांना कसं वाटलं ते विचारतात. आणि कितीतरी लोकांनी असं सांगितलं की अजून एक्स्ट्रा तुमच्याकडे जेवण आहे का, आम्हाला घरी घेऊन जायचं आहे, टू गो मिळेल का आम्हाला. लोकांना फिश आवडला आणि इवन टोफू सुद्धा आवडला. आता यांचा बाईट घेत आहेत. आपल्याकडं खरं तर खूप कॉमन गोष्ट आहे ना ही, अशी रस्त्यांवर पंक्ती वगैरे बसतात, माणसं जेवतात गणपतीच्या वेळी, नवरात्रात वगैरे किंवा अजून काही काही कार्यक्रम असतात तेव्हा. पण इथं ही खूपच अनकॉमन गोष्ट आहे, त्यामुळं लोक जास्त एन्जॉय करतात. येणारे जाणारे सुद्धा थांबून यांचे फोटोग्राफ्स वगैरे घेत आहेत, व्हिडिओज घेत आहेत आणि मला एकंदरीत छान वाटलेलं आहे, कारण डाऊनटाऊन विषयी थोडंसं माझं तेवढी चांगली भावना नव्हती, पण आता असं वाटतंय की डाऊनटाऊन पुन्हा एकदा एक्सप्लोअर करायला पाहिजे. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ. बाय.